ये मेरी गारंटी है, ये मेरी पहली गारंटी. दूसरी, सेल्फ एम्प्लॉयमेंट. आज हमारे जितने भी कोली बंधु हैं उनके पास एक व्यवसाय है, लेकिन उनके पास अच्छी बोट्स नहीं है, उनके पास अच्छी जेटी नहीं है, उनके पास अच्छे जाल नहीं है मछली पकड़ने के लिए. तो उनको ये सब उपलब्ध कराने का काम भी मेरा एक फाउंडेशन है, फरहान आजमी फाउंडेशन. उस फाउंडेशन के जरिए मैं ये काम भी कराऊंगा. और चुनाव से पहले मैं दो हज़ार युवकों को रोजगार दूंगा और बीस हज़ार के ऊपर की नौकरी दिलाने का काम फरहान आजमी अपने माध्यम से करेगा.
वर्सोव्यातील तरुणांना रोजगार आणि मोफत आरोग्य सेवा देणार, विद्यमान आमदारांच्या कामगिरीवर
और किसी भी बीमारी का आपका फ्री इलाज होगा, चाहे वो कैंसर हो, चाहे वो बाईपास सर्जरी हो, चाहे वो कीमोथेरेपी हो, हर चीज फ्री ऑफ कॉस्ट.
भूमिकेमुळे चर्चेत आलेत. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आयोजित महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्यांनी वर्सोव्यातील जनतेसाठी महत्त्वाचे आश्वासन दिले. शिबिरात त्यांनी वचन दिलं की वर्सोवा विधानसभेतील दोन हजार तरुणांना रोजगार देणार आहे. तरुणांना केवळ नोकरीच नाही तर शैक्षणिक मदतीचीही हमी देणार आहे. वर्सोव्यातील प्रत्येक नागरिकांसाठी मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देणं हे माझं ध्येय आहे. कोणतीही व्यक्ती आरोग्य सुविधांपासून वंचित राहणार नाही. यावेळेस त्यांनी विद्यमान आमदारांवर कडाडून टीका केली. फरहान आझमी म्हणाले, विद्यमान आमदारांनी आजवर गरीब जनतेसाठी काय केलं आहे हे त्यांनी दाखवावं.
जागृत महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Versova विधानसभेमध्ये आहोत आणि आज आपल्या समोर एक असे व्यक्तिमत्व आहे की सध्या पूर्ण Versova विधानसभेमध्ये त्यांच्या नावाची चर्चा आहे, ती म्हणजे काँग्रेसच्या माध्यमातून यांना उमेदवारी मिळेल अशी. आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात पाहायला मिळालं तर जनसामान्यासाठी सतत कार्य सुरू आहे. आणि महत्वाचं या Versova विधानसभेमध्ये सर्वप्रथम तरुणांना रोजगार देण्याचं जे वक्तव्य आहे ते करणारं व्यक्तिमत्व या ठिकाणी फरहान आझमी आहेत. सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे.
जय महाराष्ट्र.
ज्या तुम्ही काँग्रेसचे या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत आणि तुमच्या माध्यमातून प्रथमच या ठिकाणी चर्चा झाली की स्थानिकांना तुम्ही रोजगार देणार आहेत, अशा पद्धतीचं वक्तव्य कोणी केलेलं नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून ह्या Versova विधानसभेतील स्थानिक नागरिकांना कोणकोणत्या गोष्टी मिळणार आहेत?
मी एक गोष्टी सांगितली आहे रोजगारची. आणखीन हेच मुद्दा आहे की लोकांना रोजगार हवा आहे, रोजगार आहे नाही.
चाहे वो सेल्फ एम्प्लॉयमेंट के जरिए हो, चाहे वो एम्प्लॉयमेंट के जरिए हो, लोगों को अपना घर चलाना है। उस घर चलाने के लिए कोई भी जनप्रतिनिधि यहाँ पे वो काम नहीं कर रहा है। तो मेरा सबसे पहला मुद्दा है, और चुनाव से पहले मैं दो हज़ार युवकों को रोजगार दूंगा और बीस हज़ार के ऊपर की नौकरी दिलाने का काम फरहान आजमी अपने माध्यम से करेगा। ये मेरी गारंटी है, ये मेरी पहली गारंटी है। दूसरी, सेल्फ एम्प्लॉयमेंट। आज हमारे जितने भी कोली बंधु हैं उनके पास एक व्यवसाय है, लेकिन उनके पास अच्छी बोट्स नहीं है, उनके पास अच्छी जेटी नहीं है, उनके पास अच्छे जाल नहीं है मछली पकड़ने के लिए। तो उनको ये सब उपलब्ध कराने का काम भी मेरा एक फाउंडेशन है, फरहान आजमी फाउंडेशन। उस फाउंडेशन के जरिए मैं ये काम भी कराऊंगा ताकि वो अपना रोजगार भी अपनी तरीके से चला सकें। तीसरा मुद्दा है सेल्फ एम्प्लॉयमेंट का। आज जो हमारे हॉकर्स का, आ, का मुद्दा है और बाकी लोगों का मुद्दा है, आज अगर सरकार रोजगार नहीं पैदा करेगी तो आदमी को अपना घर तो खुद चलाना है, तो उसको चलाने के लिए उसको एक रेहड़ी लगानी पड़ेगी।
मुद्दा चल रहा है
तो मैं मेरे सी एस आर के जरिए उनको फूड ट्रक उपलब्ध कराने का काम करूंगा कि वो फूड ट्रक्स लेके अपना रोजगार चलाएं और अपना घर चला सकें। ये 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 तीन मुद्दे मेरे रोजगार से रिलेटेड।
सर, आज यहाँ पे हेल्थ कैंप का भी आयोजन किया गया है, कैसा रिस्पांस मिल रहा है और ऐसे कितने हेल्थ कैंप आने वाले समय में आपके माध्यम से आयोजित होने वाले हैं?
आपको पता होगा हमने एक प्रोग्राम चलाया हुआ है हमारी फाउंडेशन के जरिए कि आप आइए फरहान आजमी फाउंडेशन से एक हेल्थ कार्ड बनाइए और किसी भी बीमारी का आपका फ्री इलाज होगा, चाहे वो कैंसर हो, चाहे वो बाईपास सर्जरी हो, चाहे वो कीमोथेरेपी हो, हर चीज फ्री ऑफ कॉस्ट, और वो भी बी एम सी हॉस्पिटल में नहीं, प्राइवेट हॉस्पिटल में आप जा सकते हैं। टॉप प्राइवेट हॉस्पिटल में हमारा कार्ड लेके आपसे एक रुपया नहीं चार्ज किया जाएगा। दूसरा, अब हम एक काम करने जा रहे हैं Versova विधानसभा में, हम पैथोलॉजी खोलने जा रहे हैं, और एक नहीं हम दस पैथोलॉजी खोलने जा रहे हैं, जहां पे Versova विधानसभा के लोग जाके फ्री ब्लड टेस्ट अपना करा सकते हैं। उनको उनके घर पे और डिजिटल माध्यम से रिपोर्ट पहुंच जाएगी और उनको एक रुपया भी नहीं खर्च करना है। तो ये सब मुद्दे बहुत इंपॉर्टेंट है। तीसरा मुद्दा जो मैं स्टार्ट कर रहा हूं, मैं एक लीगल डिपार्टमेंट स्टार्ट कर रहा हूं Versova विधानसभा में। आज बहुत सारे लोग हैं जो परेशान हैं किसी ना किसी मुद्दे से, उनके केस चल रहे हैं कोर्ट में, लेकिन उनके पास वकील करने का पैसा नहीं है। उन वकीलों को फरहान आजमी फाउंडेशन मुहैया करवाएगी।
आपके माध्यम से और एक काम होने वाला है, वो हेल्प सेंटर, उसके बारे में बताइए कि उसका जो फायदा है यहाँ पे यहाँ पे जो स्थानिक लोग हैं उनको कैसे होने वाला है।
मैं एक चौबीस घंटे का कॉल सेंटर स्टार्ट करूंगा। अगर मुझे पार्टी अपना कैंडिडेट बनाती है तो मैं मेरा एक मुद्दा है twenty four hours M L A helpline, जो एक चौबीस घंटे का कॉल सेंटर रहेगा जहां पे कोई भी नागरिक Versova विधानसभा से फोन कर सकता है। एक टिकट सिस्टम रहेगा, वहां पर उस मुद्दे को रजिस्टर किया जाएगा और चौबीस घंटे में आप ये माफ कर लीजिएगा, चौबीस घंटे में उस मुद्दे का समाधान देने का काम हम लोग करेंगे और अगर हम नहीं कर पाए उस तो हम जनता के बीच में जाके उसकी जवाबदारी लेंगे कि अगर उस मुद्दे को हम चौबीस घंटे में सॉल्व नहीं कर पाए तो क्यों नहीं कर पाए.
जागृतशी बोलताना तुम्ही भारती लवेकर यांच्यावरती आरोप केला होता की त्यांनी आतापर्यंत दहा सुद्धा कामं केलेले नाही.
शंभर काम केलंय तुम्ही, एकच गोष्टी सांगा कुठे काम केलंय तुम्ही. तुम्ही जे पण स्लम आहे, तुम्ही शंभर काम केलं असेल, काय काम केलं तुम्ही? गार्डन ब्युटिफिकेशन, तो पण कुठे? अमीरांचा घरात. गरीब जनताला काय केलं तुम्ही? जॉगर्स पार्क फक्त अमीरांसाठी आहे का? जॉगिंगचा हा गरिबांना नाही आहे का? तुम्ही एक गार्डन सांगा, काजूपाडामध्ये केलाय काय? आनंदनगर मध्ये केलाय काय? यादव चॉल मध्ये केलाय काय? नेपाली चॉल मध्ये केलाय काय? नाही. तुम्ही सगळे गार्डन करत आहात फक्त इलिट एरियामध्ये. लवेकरजींना हे गोष्टी आपल्या आठवण ठेवायची काय, बाकी जनता देतात वोट पण आम जनता पण त्यांना वोट देत आहे. तर हे मुद्दे जे आहे, आणि मला असं कोणी सांगितलं की त्यांनी सांगितलं आहे की मी स्लम वर वरून जिंकत नाही आहे, माझे वोटर्स बिल्डिंग मध्ये आहे. बिल्डिंगचे वोटर्स तुमच्याशी खूप नाराज आहे बाबा. त्यांचा पाणीचा मुद्दा आहे, डेंग्यूचा मुद्दा आहे, मच्छरांचा मुद्दा आहे. तुम्ही कोणत्या मुद्द्यावर बोलले? एकच मुद्द्यावर तुम्ही नाही बोलले. हे त्यांचे शंभर काम आहे जे त्यांनी केले आहे. मग मी आता तुमच्या माध्यमातून सांगून देतो.
बहरामबाग आणि आनंदनगरमध्ये किती शाळा, गार्डन किंवा इतर सुविधा नवीन निर्माण केल्या आहेत, हे प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित आहेत. फरहान आझमी यांनी त्यांच्या योजना स्पष्ट करताना सांगितलं की सध्याच्या आमदारांनी विकासाचे कोणतेही ठोस काम केलेले नाही. त्यामुळे वर्सोव्यातील जनतेला आता नवा पर्याय हवा आहे. मी या परिसराच्या विकासासाठी आणि लोकांच्या हितासाठी कटिबद्ध आहे. माझ्या माध्यमातून वर्सोव्यात नव्या युगाची सुरुवात होणार आहे. महाआरोग्य शिबिराच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात मोफत तपासणी, मोफत चष्मे वाटप आणि आवश्यकतेनुसार मोफत शस्त्रक्रिया करण्याची सुविधा देण्यात आली होती. यामुळं वर्सोव्यातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. फरहान आझमी यांनी केलेल्या या आक्रमक भूमिकेमुळे वर्सोव्यातील आगामी निवडणूक अधिकच चुरशीची होण्याची शक्यता आहे. जनता आता विकासाचे नवे आश्वासन देणाऱ्या उमेदवारांकडे आशेनं पाहत आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, वर्सोवा, मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.